टॅप करायचा, मस्त एकदम मस्त वाटतंय. कोकणातला कोणता ना कोणता मंदिर बनवलं जातं. पापलेट कसा? सुरमई कशी आहे? खेकडा कसा? चिकन बिर्याणी आणि प्रॉन्स कशी? चिकन बिर्याणी बिना पाण्याचा तसा आवाज येतो हा बिना पाण्याचा आणि हा पाण्याचा. कोकम कसे दादा? पोहे उकडीचे तांदूळ कसे आहे? इथे चिंचाचा गोळा कसा आहे? काजू कसे आहे? एक किलो किती? साडीपासून बनवलेला. अरे वा, तेच मला. पुरणपोळी कशी बघा, कसं आहे? मोदक कसे आहे? मोठा जाईंट व्हील आहे तिकडून, एवढा मोठा आहे हा बघा. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर मित्रांनो, मंडळींनो, आज मी तुम्हाला एक स्पेशल ब्लॉग घेऊन आलो आहे जो बोरिवलीमधला आहे. तर इथे आहे ना खूप मोठी मालवणी जत्रा भरली, ही दरवर्षी भरते आणि खूप मस्त इकडे ही जत्रा असते. आणि इथे खास आकर्षण म्हणजे इथे आहे ना एक मंदिर बनवलं जातं कोकणातलं आणि खूप सारे स्टॉल बनले जातात, खूप सारी ती देवाची जत्रा काढली जाते आणि खूप मस्त एकदम खाद्यपदार्थ वगैरे खूप छान छान असतात आहे. आणि ही जी जत्रा आहे ना, हिचा जी वेळ आहे जानेवारी चार दोन हजार पंचवीसपासून बारा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे आणि संध्याकाळी टायमिंग आहे याचा संध्याकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत. तर आतमध्ये आपण जाऊन जेवढं होईल ना आपल्याला तेवढं आपण सर्व कव्हर करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण आहे ना लोकेशनवर इथे पोहोचलेलो आहे आणि इथे समोरच आहे त्याचा भव्य असा गेट, मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस. आणि ह्याची जी डेट आहे ना चार जानेवारी दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि ह्याची वेळ आहे संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत. आणि इथे पण बघणार ना मस्त एकदम लाइटिंग केली आहे गेट गेटच्या आणि इथे साईडला पण असे स्टॉल आहेत हे खायचे वगैरे आणि आतमध्ये पण आहे. तर पहिला आपण बाहेरचा करून घेऊया, नंतर मग आतमध्ये बघूया काय काय आहे. तर आपण इथे पहिलं बघूया काय आहे. तर इथे आहे ना हा आहे पहिला जवळा पाव आहे, वजरी पाव आहे, कलेजी पाव आहे, खिमा पाव आहे आणि तीस तीस रुपयाला आहे हा. काय काकी आहे?
कलेजी पाव.
कलेजी पाव कितीला आहे? तीस रुपये ना. कलेजी पाव आहे आणि खिमा पाव आहे तीस रुपये आणि वजरी पाव बघा, अस्सल मराठी खायचं असेल ना इकडे जवळा पाव तीस रुपये.
वजरी पाव. तुम्हाला टेस्ट करायची?
मी करतो, येतो थोडा टेस्ट करा मला व्हिडिओ मध्ये. बघा असं प्रिपरेशन करून देणार एकदम गरम गरम मस्त. आणि पुढे बघा इथे बाजूलाच आहे ना बॅग्स आहे त्या. ताई बॅग्स कशा आहेत त्या?
हे ऐंशी रुपये बॅग आहे. पर्स आहे ही. हे बघा, घरी हँडमेड आहे सगळ्या, मस्त हँडमेड आणि याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत. आणि ही वाली कशी आहे? ही साठ रुपये, सगळ्या हँडमेड आहेत. आणि ही मोठी वाली ही दोनशे रुपये आणि मागची ही अडीचशे रुपये आणि ही मागची साडेतीनशे रुपये, ही दोनशे रुपये. आणि खूप सारा कलेक्शन इथे आहे. हे बघा, आणि हे साड्या वगैरे ठेवायला जे आपल्याला लागतात ना, हे कितीला? हे अडीचशे रुपयाला आहे. मस्त मटेरियल एकदम. हा हा कशा अजून साडीपासून बनवलेलं. अरे वा, तेच मला मजबूत वाटलं थोडं, नाही तर एवढं मजबूत येत नाही ते. चला, thank you. आता पुढे पण आहे इथे. हे बघा, इथे मला वाटतं हे पापड आहेत. अं, मसाला पापड आहे ना ताई? कसा आहे काय?
मसाला पापड साधा पन्नास रुपये.
हा,
चीज वाला एटी रुपीज.
साधा पन्नास रुपयाला आणि चीजवाला एटी रुपीज आहे. हे बघा, सगळं एक प्रिपरेशन ठेवलेलं आहे, तुम्हाला एकदम फ्रेश बनवून देणार ताई. Thank you. आणि इथे पुढे पण बघणार, हे बघा, हे मोमोज आहेत वाटतं. श्री समर्थ कोकण हॉटेल, मोमोज अवेलेबल. कसा प्लेट आहे मोमोज?
मोमोज हा बघा, हा मेन्यू आहे.
हे त्यांचा मेनू आहे. हे बघा, स्टॉप करून तुम्ही बघा. आणि ते अच्छा, पुरणपोळी पण आहे. पुरणपोळी कशी?
शंभरला चार पीस.
शंभरला चार पीस. आणि हे काय आंबोळी आहे ना? हे बघा, कसं आहे?
पन्नासला दोन पीस आणि चटणी आहे.
पन्नासला दोन पीस आहेत. आणि मोदक पण आहे का? मोदक कसे?
मोदक पंचवीसला एक.
पंचवीसला एक. मस्त एकदम मोठा मोठा आहे आणि फ्रेश एकदम. आणि हे काय आहे? केक आहे ना?
केक आहे, हे गुळाचं खोबरावडी आणि
हे काय हँडमेड आहे? घरीच आहेत ना हे सगळं? हे घरचं फ्रेश आहे एकदम, छान एकदम. आता पुढे बघूया आपण. थांबा, पुढे पण इथे हे सगळे बाहेर लागलेत ना, हे सगळं खाद्याचे स्टॉल आहेत. हे बघा, इथे पण फ्रेश एकदम बनवून देतात आहे, भाकरी बनवतात आहे. पुढे इथे वडापाव आहे. असं सगळं इथे खायचं सगळे स्टॉल आहे ते आणि लहान लहान स्टॉल पण आहेत. तर आपण आता इकडेच केलेले आहेत. आणि इथे एक पुढे बघूया आपण. हे बघा, इथे पण चिकन तंदुरी आहे, चिकन ग्रेव्ही वगैरे आणि हे त्याचे मेनू आहे पूर्ण आणि प्रिपरेशन चालू आहे बघा इथे मस्त एकदम बार्बेक्यू स्टाईलमध्ये एकदम फ्रेश. आणि चहा वगैरे पण यांच्याकडे भेटतो. हे बघा, इथे ना मस्त पांडा आहे असा लाईटवाला. कैसे आला? बॅटरी पे चार्जिंग वाला है.
चार्जिंग वाला भाई. हाँ, सी पिन का केबल साथ में आएगा.
कितने का ये?
इसमें सात कलर है, फोर फिफ्टी का बॉक्स.
सात कलर आहे बघा, चारशे पन्नासला आहे का. फक्त टॅप करायचा. मस्त एकदम, मस्त वाटतं एकदम.
सिलिकॉन का पीस है, लॉन्ग लास्टिंग, गिरेगा बिरेगा खराब नहीं होगा.
मस्त आहे. सिलिकॉनचा आहे, काय पडला बिडला तरी काय प्रॉब्लेम नाही. हे काय बॉटल आहे ना?
हाँ, ये फोर पीस का सेट आएगा.
कितने का?
ये साढ़े तीन सौ.
साडेतीनशेचा सेट आहे हा बघा, मस्त एकदम. चला, आता पुढे आला इथे आहे ना, हे बघा, हे लहान मुलांचे इथे खेळणी आहे, ते बसायला वगैरे आहे ते. हे कैसं कैसं आहे? दीडशे रुपयाला आहे बघा, हे दीडशे रुपयाला आहे. आणि त्यानंतर हे बघा, हे कैसं आहे?
हे चाळीस रुपयाला आहे. आणि और और ये वाला ये वाला हा पण एकशे चाळीसला आहे. और ये खडा आहे वो नव्वद रुपये, एकशे वीस. आणि हा बाट टप काय आहे? तीनशे वीस आणि साडेचारशे रुपयाचा. मस्त आहे. आहे बघा, आता पुढचा जो स्टॉल आहे ना, हा बघा इथे बाहेरच बसले ते अं, फुलदाणी वगैरे आहे. आणि हे थांबा, मी कितीला दाखवतो. हे कसं आहे? कोणता पण? हे बघा, हे कोणता पण घ्या पन्नास रुपये. आणि हे कितीला आहे? हे शंभर रुपयाला एक आहे. आणि हे वाला हे अडीचशे रुपयाला आहे. बघा याच्यामध्ये किती वाला आहे. आणि हे मोठा आहे, हे साडे नऊशे आणि हा साडेचारशे रुपयाला आहे. बघा किती मस्त मस्त कलेक्शन आहे. मला इथे सुंदर एक असा इथे स्टॉल दिसला आहे बघा, मस्त आहे एकदम. महाराजांच्या मूर्त्या, शिव श- शिव भगवान, गणपती भगवान, मस्त मस्त, राधे कृष्णा. भाई महाराज कैसे दिए? हा चारशे रुपयाला आहे महाराजांचा ही प्रतिमा. आणि हा गणपती कितीला आहे? एकशे ऐंशीला. आणि हा राधाकृष्ण तीनशे रुपयाला आहे. एकदम मस्त मस्त आहे बघा. आणि पुढे लहान मुलांचा खेळ खेळणी आधी नेहमीप्रमाणे. आता इकडच्या बाहेरचे स्टॉल केले आहेत आपण आणि आता आपण आतमध्येच जातोय. हे बघा, आणि आतमध्ये जाणार ना तर इथे खास वैशिष्ट्य असं असतं ना की इथे दरवर्षी ना एक कोकणातलं कोणतं ना कोणतं मंदिर बनवलं जातं आणि यावर्षी पण इथे हा मंदिर बनवलेला आहे.
पॉईंट या ठिकाणी त्यांनी बनवलेला आहे.
आणि आतमधला नजारा जो असा आहे, तिथे प्रोग्राम होत असतात आणि इथे पण स्टॉल लागलेले आहेत. ते आपण एक एक करून एक्सप्लोअर करूया. पहिला देवाचं पण दर्शन घेऊया. आणि हा जो देव आहे बघा, बाहेर मस्त एकदम रांगोळी वगैरे काढलेली आहे इथे. आणि तुम्हाला मी दाखवतो हा कोणता मंदिर आहे ते. पुढून चपला वगैरे इथे काढूया पहिला आपण. आणि हा जो मंदिर आहे श्री देव गिरोबा मंदिर आहे दाभोली. आणि मस्त असं मंदिर उभारलं, असं वाटतं की खरंच इथे हे केलेलं आहे, बांधलेलं आहे मंदिर. आणि हे बघा, आपल्या गावी ज्या मंदिरात जे पालखी वगैरे काढतात ना, तसंच सेम एकदम इथे आता निघेल पालखी पण. आणि आतमध्ये जाऊया आपण आणि दर्शन घेऊया पहिलं.
यंदाच्या या मालवणी महोत्सवात आपण बघितलं काल ओम वीरभद्र पारंपरिक दशावतार नाट्य कुडाळ यांनी द्रौपदी वस्त्रहरण या दशावतारी नाटकाचा प्रयोग या ठिकाणी केला होता.
ओम नमः शिवाय.
तर
सुंदर असं मंदिर आणि मंदिरात अशी सुंदर मूर्ती हे बघा.
थोड्याच वेळात आता या आपल्या
आता आपण इकडनं एंट्री करतोय ना, तर समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं आणि शिव पार्वती पण आहे इथे. तर आता आपण ह्यांना नमन करून आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चला आता आपण इकडनं एंट्री केली होती, देवाचं आपण दर्शन पण घेतलं, महाराजांचं पण दर्शन घेतलं आणि आता आपण स्टॉल एक्सप्लोअर करायला घेऊया. चला आता इथे हा स्टॉल आहे ना, हा मुखवासचा स्टॉल आहे. हा बघा, श्री समर्थ अ, मुखशुद्धी मुखवास आणि खूप तऱ्हेचे इथे मुखवास आपल्याला बघायला भेटतात आहे. आपण बघूया इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत. हे काय सुपारी आहे?
सुपारी नाही, खजूरच आहे, चॉकलेट खजूर आहे, गुलाब खजूर आहे, ही मिल्की सुपारी आहे.
खजूर आहे. हा, कसे आहे पाव किलो वगैरे?
हे शंभर रुपये शंभर आहे. पानाचे जेवढे आहेत ते शंभर रुपये शंभर आहे, शंभर आहे.
अच्छा, हे इथून हे सगळे शंभर रुपये शंभर ग्रॅम. आणि हे वरचे हे ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
हे ऐंशी रुपये शंभर आहे. हे आल्याचं आहे, गोड आलंय, नमकीन आलंय, हे शंभर रुपये शंभर आहे दादा.
अच्छा अच्छा, आणि हे वाले
बडीशेपाचा मुखवास आहे, ते सगळं साठ रुपये शंभर आहे. पुढचं शंभर आहे.
हे सगळे साठ रुपये शंभर ग्रॅम आहे. खूप सारी व्हरायटी आहे इथे. हे बघा, मस्त मस्त एकदम फ्रेश आहे. आणि
लहान मुलांना वगैरे खायला पाचशे गोळ्या वगैरे, जिरा गोळ्या आहे, जेली वगैरे मिक्स फ्रूटची,
हा सगळं आहे, पाचक गोळ्या वगैरे, जेली पण आहे. ही थोडी नवीन वाटते ना यावेळेला काहीतरी.
मिक्स फ्रूटची जेली आहे, थ्री लेअरची जेली आहे, नवीन आली.
अच्छा, ही अच्छा ही मिक्स फ्रूट आहे. ही कितीला?
ही पण साठ रुपये शंभर आहे.
अच्छा, ही पण साठ रुपये शंभर ग्रॅम. मस्त आहे एकदम. तर आता पुढच्या स्टॉलवर आलो आहे आणि इथे आपल्याला बघायला भेटणार आहे. पहिलाच म्हणजे इथे पुरणपोळी आहे. ताई पर हे किती? पन्नास रुपये ना? पन्नास रुपये आहे पुरणपोळी. हे बघा, हे बघा पन्नास रुपये. आणि त्यानंतर हे अनारसे आहेत, हे पण पन्नास रुपयाला आहे. हे काय मोदक, हे शंभर रुपयाला किती आहे? पाच आहे त्याच्यामध्ये. थोडा आवाज येतो, थोडा ऍडजस्ट करून घ्या. आणि हे लाडू कसले आहे? मेथीचे लाडू आहे, हे बघा, अडीचशे रुपये आहेत, दहा पीस आहे त्याच्यामध्ये. छान छान आहेत एकदम. आणि हे इथे ऍक्सेसरीज ठेवले ते फोनचे आहेत, हेडफोन वगैरे. आणि इथे हे थोडा अ, आयुर्वेदिक अ, हा इथे सेशन आहे. मुलतानी माती आहे, आवळा पावडर आहे पंचेचाळीस रुपये. मुलतानी साबण पण आहे. हा कितीला? आजपर्यंत ती अ, माती ऐकली होती, आता साबण पण बघितलं, पंचेचाळीस रुपयाला आहे हा वाला. आणि हे यांचं आहे ना पॅम्पलेट आहे, स्टॉप करून तुम्ही वाचू शकता तिथे. आणि खूप सारा आयुर्वेदिक इथे ठेवलेलं आहे. हे बघा, सुगंध उटणे साबण पण आहे. हा कितीला आहे हो सुगंध? हा चाळीस रुपयाला आहे साबण. हा त्याला पुढे आलो आता आपण. आणि इथे आहे ना पूजेचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. खास करून स्वामी समर्थ आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. लहान लहान पाट आहेत आणि देवाच्या मूर्त्या वगैरे इथे ठेवलेल्या आहेत. तर बघूया आपण, विचारूया यांना. ताई, हे कसं आहे पाट? सिंहासन आहे ना हे?
दोनशे ऐंशीला आहे.
हा दोनशे ऐंशीला. आणि हा मोठावाला
कमी करा, साडेसहाशे.
साडेसहाशेला आहे. आणि
पन्नास कमी करा, पन्नास तरी.
श्री स्वामी समर्थ हे दोनशे रुपये. हे कोणतं पण का
हे थ्री हंड्रेडला लॅमिनेशन आहे पूर्ण ओल्या कपड्याने क्लीन करा, स्टिकर बॅक साईडचं ब्रँडेड.
हे? अच्छा, ओ अच्छा, हे तीनशे रुपयाला आहे. हे लॅमिनेशन केलेलं आहे छान एकदम. आणि हा लहानवाला पाट कितीला आहे ताई?
अडीचशेला चौरंग आहे.
अडीचशेला चौरंग आहे आणि छोटे छोटे आहे साठ साठ रुपयाला आहे.
छोटे छोटे साठ रुपयापासून स्टार्ट.
आणि स्वामी समर्थांची मूर्ती कितीला आहे ती?
ही एकशे ऐंशी, दोनशे ऐंशी, साडेतीनशे, साडेसहाशे.
एकशे ऐंशी, दोनशे, साडेतीनशे आणि साडेसहाशे. वा मस्त. आणि हे स्वामींचं मुकुट कितीला आहे?
तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत.
तीस रुपयापासून साठ पर्यंत खूप सारी व्हरायटी आहे बघा.
काय करू? काही तसंच काही येईल ना वर्षानुवर्ष बोला, वस्तू चांगली आहे.
मस्त एकदम. धूप वगैरे पण तुम्हाला इथे भेटून जाईल. पंचमुखी हनुमानचा फोटो पण आहे इथे.
जे आहे ते प्रामाणिक सांग.
चला पुढचा स्टॉल आहे आपला. मसाले वगैरे इथे आहेत. कोकम आहे आणि पोहे आहेत. बघूया आपण त्यांना. कोकम कसे दादा? नव्वद रुपये पाव. आणि पोहे सत्तर रुपयाला अर्धा किलो. आणि उकडीचे तांदूळ कसे आहे? सत्तरला अर्धा. आणि गरम मसाला
पप्पा, हा कितीला आहे?
दोनशेला पाव. सगळा कोणता पण आहे का दोनशेला पाव?
नाही.
दोनशेला पाव, हे एकशे पंच्याहत्तर पाव. हे एकशे पंच्याहत्तर पाव आहे. आणि कुळीत पीठ कसं दादा? ऐंशीला पाव आहे. आणि लसूण चटणी
चाळीस रुपये पाव.
चाळीस रुपये पाव आहे. आणि इथे बघणार ना, इथे पाव पण हे पण आहे, कुळीत पीठ आहे बघा ऐंशी रुपये. त्यानंतर थालीपीठ भाजणी आहे साठ रुपये. आणि खूप सारा इथे कोकण मेवा ठेवलेला आहे. गावठी हळद पण आहे एकशे वीस रुपये. कांदा लसूण चटणी आहे एकशे पन्नास रुपये. आणि इथे चिंचाचा गोळा कसा आहे? पन्नास रुपये. काजू पण आहे. काजू कसे आहे? किती किलो आहे? एक किलो किती? हा चौदाशे आणि हा अकराशे रुपयाला आहे हा वाला. आणि दादा लाडू कसे आहे? ऐंशी रुपये. आणि खाजा पन्नास रुपये. हा बघा. आणि हे पण पन्नास रुपये शेवचा लाडू, जाडी शेव आहे. आणि हे साखरेतलं आहे. हे कितीला? हे ऐंशी रुपये. खूप सारा इथे कोकण मेवा आहे हा बघा. एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं भेटणार. हा डांगरपीठ आहे, डांगरपीठ पण आहे शंभर रुपयाला आहे बघा. कोकम तेल कितीला आहे? चाळीस रुपयाला एक आहे. हा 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 पायाला भेगा वगैरे पडतात त्याला लावायला. पुढे इथे बुक स्टॉल आहे. लहानपणा मोठ लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत ज्याला ज्याला वाचनाची सवय वगैरे आहे, आवड आहे, त्यांच्यासाठी हा स्टॉल आहे. ते पण इथे तुम्हाला भेटून जाईल. आणि पुढे आता बघूया आपण. इथे जे आहे ना, आज संडे आहे तर गर्दी खूप आहे. इथे जो आहे ना हा स्टॉल आहे हा बघा. हा जो आहे पापडाचा नळ्यांचा स्टॉल आहे. दादा हे कसे आहे? कोणता आहे हा? अच्छा कांद्याचे आहेत हे. हे बघा. आणि इथे ना असे हे तळून पण तुम्हाला टेस्टिंगसाठी ठेवलेले आहेत. हे कसले आहे? अच्छा मका. हा कितीला? कोणता पण आहे? कोणता पण साठला आहे. हे बघा सगळे इथे साठला एक आहे, शंभरला दोन आहे. आणि इथे तुमच्या समोरच ठेवलेलं आहे. खाऊन टेस्ट करा, घरी जाऊन कंप्लेंट करू नका. मस्त. हो हो हो. आता हा जो आहे फेवरेट स्टॉल सुकी मच्छी आहे इथे. हे काय बोंबील आहे. कसे दादा आहे?
शंभर रुपये. किती आहे? पाव किलो, अर्धा, दोनशे ग्रॅम आहे. आणि हा आपली ह्याला काय कर्दी नाही, किती? शंभर रुपये. आणि हा जवला ताई शंभर रुपये. हे सोडे आहे ना? सोडे कसे? तीनशे रुपये पाव किलो. आणि बांगडे कसे आहेत?
बांगडे शंभरला तीन आहेत.
शंभरला तीन आहेत. हे बघा बांगडे.
शंभरला तीन, शंभरला
आणि हे सुरमई आहे ना?
रावस आहे.
ही रावस कशी?
शेंगटा आहे तो शेंगटा.
कितीला?
आज बाराशे रुपये.
बाराशे रुपये. आणि हे रावस आहे ना? हे कितीला?
शंभरला तीन आहे.
शंभरला तीन आहेत. खूप सारा इथे पण व्हरायटी आहेत. हे बघा. चला, आता पुढचा स्टॉल आहे ना, अगरबत्तीचा स्टॉल आहे.
ग्रामस्थ,
खूप सारे अगरबत्तीचे स्टॉल आहेत इथे.
गावकरी मंडळी रावळे जर काही आले असतील त्यांनी या इथे येऊन पालखी तसेच पादुका घ्यायची आहेत.
ही कापूरची स्टिक आहे. ताई, कितीला आहे? पंचवीसला एक, शंभरला पाच आहेत. ठीक आहे, चांगलं आहे, मस्त आहे एकदम. आणि हे कितीला आहे? ऐंशी रुपयाला एक आहे. खूप सारे फ्लेवर्समध्ये इथे स्टिक आहेत, अगरबत्ती आहेत. इथे ना काय काय स्टॉल आहेत ना, ते डबल डबल आहेत, तर ते मी नाही करणार आहे.
आपली तसेच पालखी आहेत घ्यायची आहे.
जे सिंगल आहेत तेच करणार आहे, जे डबल आहेत ते नाही करणार आहे. होय, काय घेते तू? काय इथे लहान मुलांची खेळणी आहे, झुनझुना. काय कितीला आहे? शंभर रुपयाला आहे. आणि काय इथे बघ, फणी बघ, लाकडाची आहे वाटतंय. हे कितीला? लाकडाची आहे ना?
वाजंत्री, पखवाज वादक आणि झांज वादक त्यांनी मंडप मंदिरात यायचं आहे.
नीमची. कितीला? शंभर रुपयाला आहे. आणि हे सगळे लाकडाची खेळणी आहेत ना हे सगळे? हे बघा, सगळे लाकडाचे आहेत हे.
छोटा मोठी साईज आहे.
हे काय आहे?
यो यो.
अच्छा, यो यो. काय होतं आणि दाखवतात काय आहे तो यो यो. अच्छा, ओ
ही चिमणी आहे मातीमध्ये.
चिमणी.
हे बघा, आता याच्यात ही बिना पाण्याची आहे आणि ही पाण्याची आवाज आहे.
हा हा अच्छा, बिना पाण्याचा तसा आवाज येतो.
हॅलो हॅलो.
असा आवाज येतो.
हा बिना पाण्याचा आणि हा पाण्याचा.
हा हा, पाणी
आता
अरे वा,
घातल्यावर ही
लवकरच
मस्त.
मातीपासून बनलेली आहे.
पालखीला सुरुवात होत आहे.
हा,
त्याच्यात सात आवाज येतो.
जे हौशी आहेत,
अच्छा, सात आवाज येतात.
हा, सात आवाज येतात.
ओ,
ज्यांना खरोखरच
आणि
मस्त आहे.
परळीतील ग्रामस्थ
चुकले. हा किती सेट? हा
हा हा साडेतीनशेला सेट.
किंवा गावकरी असतील त्यांनी पालखीसाठी इथे यायचं आहे.
हा साडेतीनशे. लहानपणी असायचं, आता खूप कमी बघायला भेटतं इथे.
हा टू फिफ्टीला आहे.
दोनशे पन्नासला. पायाखाली ठेवून मसाज झाली पाहिजे. मस्त.
हा तलवार आहे. ही तलवार इमेजिंग आहे. ही बघा, छोटी होते, मोठी होते, लावलेली आहे मी.
अच्छा, ही बघा, ही तलवार पण बघा. ओ, हे बघा, इथे पण लावलेली. कशी आहे तलवार?
ती टू फिफ्टीला आहे.
दोनशे पन्नासला आहे. अच्छा, हे राम मंदिर पण आहे, लाकडाचं आहे बघा.
हा, लाकड हे बघा, ते लाईट पण चालते.
ओ अच्छा, याच्यामध्ये लाईट पण लावते. हे कितीला?
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला आहे. शिर्डी साडेसहाशे रुपयाला आहे बघा.
हॅलो.
हा, लाईट लाईट हे बघा, हे दुसरी हे जे हे गो- हे बघा.
नाही, छान छान आहे. हे बघा, मस्त आहे ना? कितीला आहे?
हा साडेपाचशेला, हा पाचशेला आहे.
साडेपाचशेला. आणि हे यांचा कार्ड आहे, हे बघा, श्रावणी टॉईज म्हणून आहे. आणि त्यांचा नंबर पण इथे, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे ह्यांनी. चला, आता नेक्स्ट स्टॉल आहे ना, गृहिणी पापड लोणचे आहे तिथे. आणि इथे लोणचे आपल्याला बघायला भेटणार आहेत. बघूया आपण, खूप तऱ्हाचे इथे लोणचे आहेत हे. बघूया आपण.
आता हे सगळे लोणचे आहेत ना, शंभर रुपये पाव किलो आहे. तुम्ही कोणता पण घ्या, किती सारी व्हरायटी आहे बघा. शंभर रुपये पाव किलो, गोड लोणचं, आंबट लोणचं, मुरब्बा वगैरे सगळं. चला, हा जोचा आहे ना फेवरेट स्टॉल आहे, बघूया इथे. खेळणी तिला खूप आवडतात. काय आहे ते, कितीला आहे हे? कितीला आहे?
भक्ताची
पाच पाच रुपयाला आहे बघा, पाच रुपयाला आहे. छोट्या छोट्या खेळण्या आहेत, छोटा मायक्रोवेव्ह पण आहे बघा, आणि मसाल्याचा डब्बा पण आहे छोटा. हा कितीला आहे? तीस रुपयाला आहे बघा.
मंगलमूर्ती स्मरता श्री गणरायाची
हा छोटा मायक्रोवेव्ह ताई, छोटा मायक्रोवेव्ह कितीला आहे? एकशे वीस रुपयाला आहे बघा. लहान लहान फ्रीज आहेत, कपाट आहेत, छोट्या छोट्या गेम्स आणि तिथे पण आहे ते बघा समोर, शंभर शंभर रुपयाला सगळं. चला आता पुढे इथे स्टॉल आहे, चिवडा आहे, चकली आहे आणि कचोरी आहे. कसं आहे ताई? हा काहीच कितने काय आहे? कोई भी सत्तर रुपये का? हे बघा, हे बघा, इथून एवढे सत्तर रुपये आहे पाव किलो. हे छोटे बिस्किट आहे साठ रुपयाला आहे पाव किलो. आणि हे हे तीन हे तीन सत्तर आणि पुढचे आहेत ते ऐंशी रुपये. खूप सारे व्हरायटी आहे, ते तुम्हाला टेस्टिंग पण करायला देणार, टेस्टिंग करून मग घेऊ शकतात तुम्ही. मला पुढचा स्टॉल आहे आता इथे. इथे ना पाट आहेत, पोळपाट लाटणी वगैरे आहे इथे, बघूया आपण. वेळी पण आहे. दादा वेळी कशी आहे मोठी? ही एक हजार. ही किती? ही आठशे रुपयाला. मस्त एकदम पॉलिश वगैरे केलेली आहे. ही कितीला? ही सातशे रुपये. ही पाचशे रुपये, चारशे रुपये. आणि ही मोठीवाली ही बाराशे, ही पंधराशे. आणि कोळपाट लाटणं कसं आहे? आणि पाव सहाशे रुपये. आणि पाट कसं आहे? चारशे रुपये. आणि हे मोठावाला साडेसातशेला एक आहे. आणि हा चौरंग बावीसशे रुपये एक आहे. मस्त मस्त कलेक्शन आहे इथे, एकदम पॉलिश वगैरे करून ठेवलेले आहेत. चला आता पुढचा स्टॉल आहे कोकण मार्ट. आणि इथे आहे ना हे बघा खरवस आहे. खरवस कसा आहे ला?
हा साखरेचा आहे एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये.
साखरेचा एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये. किती आहे हा?
हा पाव किलो.
पाव किलो आहे.
आणि हा गुळाचा आहे दीडशे रुपये.
आणि हा गुळाचा हा दीडशे रुपयाला, एकदम फ्रेश आहे, ताजा ताजा आणलेला आहे, छान आहे एकदम. आणि कुल्फी पण आहे ना इथे?
हा कुल्फी आपल्याकडे सगळ्या फ्लेवरचे आहेत आपल्याकडे.
कुल्फी आहे, हे बघा सगळ्या कुल्फी आहेत, सगळ्या फ्लेवरच्या कुल्फ्या पण इथे भेटून जातील. त्यानंतर इथे मालवणी किनारा कॅटरर्स म्हणून आहे आणि हा त्यांचा इथे मेनू आहे बघा. आणि आता सध्या प्रिपरेशन चालू आहे, तुम्ही ऑर्डर देणार इथे सगळं तुम्हाला भेटणार. आणि बसायची पण सोय आहे तिकडे मागे. हा जो पूर्ण स्टेशन आहे ना हा पूर्ण खाण्याचा स्टेशन आहे, तर आपण बघूया आता इथे. आणि इथे पहिलाच आपल्याला दिसतंय बघा, इथे प्रिपरेशन होत आहे. पापलेट आहे, बांगडा आहे. काकी पापलेट कसा? पाचशे रुपयाला एक आहे, खूप मोठी साईज आहे बघा. आणि सुरमई कशी आहे? चारशे रुपये. सुरमईची पण साईज मस्त. आणि बांगडा दीडशे रुपयाला. आणि इथे बोंबील पण आहे, ही मा कोळंबी पण आहे. आणि असं प्रिपरेशन इथे तुम्हाला करून देणार, मागे बसायची पण सोय आहे. आणि हे बघूया पुढे बघूया आपण आता. हे काय आहे?
काय सुरमई मसाला, चिकन, चिकन आहे ना, कोळंबी आहे. खेकडा कसा कसा आहे खेकडा? थाली येते चारशे रुपयाला एक. हा बघा, चारशे रुपयाला खेकडा आहे. त्यानंतर तिसऱ्या शिवल्या शिंपल्या आणि इथे बिर्याणी आहे. ही चिकन बिर्याणी आणि ही प्रॉन्स. कशी चिकन बिर्याणी? दोनशे रुपयाला. आणि प्रॉन्स बिर्याणी थ्री हंड्रेड. खूप मस्त सेटअप आहे आणि मस्त एकदम जेवण पण लज्जादार वाटतंय. साधना किचन आहे यांचं आणि सगळ्या लेडीजचा स्टॉल आहे हा. तर मगाशी बघितला होता ना, तो बाहेर होतो वजरी पाव वगैरे, आणि आता हे आतमध्ये पण आहे. वजरी पाव आहे, बकरा खिमा आहे. हे बघा, कोणता पण घ्या, तीस तीस रुपयाला आहे बघा, तीस तीस रुपयाला एकदम. पुढे बघा, हा सगळा व्हेज स्टॉल आहे. व्हेज मंचुरियन आहे, नूडल्स आहे, राईस आहे. कैसा आहे व्हेज आहे? कोई भी पचास रुपये. कोणता बघा घ्या, पन्नास रुपये. Veg noodles, veg rice, Manchurian आणि पुढे दाबेली आहे. चला, आता पुढचा जो स्टॉल आहे ना, हा रोलर कोस्टर आईस्क्रीम आहे. बघा, मिक्स फ्रूट असतं. हा याच्या आतमध्ये ना बर्फ असतो आणि हा बाहेर आईस्क्रीम लागलेला आहे. तुम्ही जशी ऑर्डर देणार ना, तुम्हाला इकडनं आईस्क्रीम आहे. कैसा आहे? पन्नास रुपये. अशी वाडगा भेटणार तुम्हाला एक पन्नास रुपयाला भेटणार. इथे चिवडा आहे हा, हा बघा, महालक्ष्मी स्पेशल शेव चिवडा आहे. कितीला हा?
नव्वद रुपये पॅकेट आहे पाव.
नव्वद रुपये पाव किलो. थोडा टेस्ट करूया आपण. थोडं द्या, थोडं द्या एकदम.
कंदी पेढ्यात आपल्याकडे उद्या येणार आहे.
हम्म मस्त आहे. अजून पण यांच्याकडे लागणार आहेत. आज पहिला दुसरा दिवस म्हणून कंदी पेढे वगैरे पण इथे लागणार. मस्त टेस्ट आहे, चांगली टेस्ट आहे, छान. चला, आता पुढे आहे ना टॉईज आहे तिथे. कैसा दी आहे?
सौ में कोई भी.
शंभर रुपयाला कोणता पण. मस्त एकदम. पानचा स्टॉल आहे, फायर पॅन, पान, चॉकलेट पान, मगाई पान. थोडा ऍडजस्ट करून घ्या, वरडायला लागतंय कारण का इथे आवाज खूप येतोय. हा बघा, हा कोणता पान आहे? बनारसी मिठा. कैसा आहे? वीस रुपया. चॉकलेट पान पण आहे बघा इथे, तीस रुपयाला आहे. आणि हा हे कैसा आहे? हे चाळीस रुपयाला. आणि बाजूवाला तीस रुपयाला आहे. खूप सारे. पुढचा स्टॉल आहे इथे, हा ज्वेलरी आहे लेडीजची. सगळे नेकलेस आहे ना ताई? कितीला आहे? One fifty. आणि माळ वन फिफ्टी. कोणता पण आहे वन फिफ्टीला आहे. हे वन फिफ्टीला आणि हे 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 दोनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे वाले मस्त मस्त कलेक्शन आहे. पॉपकॉर्न आहे इथे, चीज पॉपकॉर्न, सॉल्टेड पॉपकॉर्न. त्यानंतर हा कापूस आहे आणि त्याच्या बाजूला स्मोक आईस्क्रीम आहे. हे बघा, पन्नास रुपयाला आठ पीस येणार आहे हे वाले. चला, आता जरा बालनगरी प्रवेशद्वार करूया आपण. इकडनं प्रवेशद्वार आहे, इकडनं इकडनं एंट्री करून आपण ते पाळणे वगैरे असतात ना तिकडे, राईड्स वगैरे ते बघूया. आता आपण इकडनं आलोय आणि आपल्याला इथे समोरच दिसतोय मोठा जायंट व्हील आहे आणि इथे हा राऊंडवाला व्हील आहे. एक एक बघूया आपण कितीला याची प्राइस आहे, काय विचारूया त्यांना. तो सेशन अलग होता आणि हा सेशन इकडे एक अलग आहे. मस्त अरेंजमेंट केलेली आहे इथे. हे बघा, केवढा मोठा आहे हा बघा, तिकडून एवढा मोठा आहे हा बघा. त्याला पहिलीच ना ही छोटी राईड आहे लहान मुलांची. कितीला आहे विचारूया आपण.
कितीला आहे भाऊ? साठ रुपयाला ही वाली राईड आहे. ह्याच्यामध्ये लहान मुलं आरामात बसू शकतात. आणि त्याच्या बाजूला आहे ना ही हेलिकॉप्टर राईड आहे. कितीला आहे? साठ रुपयाला आहे. साठ साठ रुपयाला आहे लहान मुलांची. आणि तेव्हा पुढे पण आहे स्कूटर राईड आहे ही बघा, बाईक राईड, ही पण साठ साठ रुपयाला आहे. आणि त्याच्या पुढे जी आहे ही गाडी आहे पण ही पण साठ साठ रुपयाला आहे. आता ही राईड आहे ना चालू झालेली आहे आणि याची प्राइस किती आपण विचारूया याला. हे बघा, ही राईड आहे ना ऐंशी रुपये, मस्त एकदम स्पीड मध्ये पळते ही बघा. त्यानंतर आता बघूया ही आपण जायंट व्हील, मस्त वाटतंय खूप, तुम्ही बघणार नाही ते. याची प्राइस कितीला आहे आपण विचारूया. हा जायंट व्हीलची प्राइस आहे शंभर रुपये आणि हा जो राऊंड फिरतोय ना हा ऐंशी रुपये आहे. आणि त्या पुढे ना ती सुपर ड्रॅगन राईड आहे. अजून आहे ना काय काय राईड्स इथे चालू होतील, आता अजून चालू नाही झाल्या, सोडतील हळूहळू. आणि इथे पण खूप गर्दी आहेत आणि आज तसा पण संडे आहे, तर संडेला खूप गर्दी असतेच असते. हे बघा, ही लहान मुलांची आहे, ही पण साठ साठ रुपयाला आहे. हे बघा मस्त एकदम. चला आता हा पूर्ण गेमचा सेशन आहे. हा गेमचा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ग्लास पाडणार तर तुम्हाला कोणता पण टॉईस भेटणार. कितने काय भाई?
धोका तीन.
शंभर रुपयाला तुम्हाला तीन चान्स भेटणार. त्यानंतर आहे ये क्या है भाई, बॉल किधर डालने का?
मटके में.
मटके में कितना बॉल चलना चाहिए बॉल मटके में?
पहला बॉल गया तो पहला इनाम, दोनों बॉल.
अच्छा, एक बॉल गेल्यावर पहिला इनाम आहे काहीतरी छोटा, दुसरा गेला तर दोन, आणि तिसरा कैसा आहे? कितने काय बॉल?
पचास.
पन्नास रुपयाला तीन बॉल आहे. आणि हे बघा, हे तर टाइमपासच आहे, हे फक्त एन्जॉयसाठी आहे. बंदुकीने फुगे फोडायचे आहेत ते. आणि इथे पुढे आहेत ना, इथे पुढे पण आहे, इथे पण सेम आहे, ते बॉल थ्रो करून ग्लास पाडायचे. आणि हा वाला तर तुम्हाला माहितीच आहे, याच्यामध्ये बॉल सोडून द्यायचे, जेवढी काउंटिंग होईल तेवढं तुम्हाला ते प्राईस भेटून जाईल. थोडा पुढे आलो ना तर इथे पण आहेत, हे बघा थोडासा व्हीलवाला आहे ते, आणि इथे ही पण आहे, इथे दोन्ही पण मस्त राईड आहेत. हे हे साठ साठ रुपयाला आहे ते. बसायचं आहे तुला? बस ना, कशात बसणार? त्याच्यात बसणार तेव्हा, मग त्याच्यात बस का? बस ना, घाबरते. इथे पुढचा स्टॉल आहे ना, हा गोळा आहे, सरबत आहे, लिंबू सरबत आहे, आणि त्यांचे प्राइस इथे लावलेले आहेत. हे बघा, तू काय घेते आता? गोळा घेते, तुला आवडतो ना? चला आता थोडा आपण गोळा खाऊया आणि नंतर भेटूया. आम्ही घेतलाय आता गोळा घेतलाय. कसा आहे टेस्ट? चांगली आहे ना? मस्त आहे एकदम. पन्नास रुपयाला आहे हा बघा. आता इथे ना पारंपरिकरित्या आहे ना, इथे देवाची जी मिरवणूक निघते ना त्या मंदिरामध्ये जायला, तशी निघालेली आहे. हे बघा, चला मंडळींनो, आता सगळा आपला मेला फिरून झालेला आहे, तुम्हाला सर्व दाखवलाय. या, एन्जॉय करा, फॅमिलीला घेऊन या, आपली संस्कृती पुढे घेऊन जावा. भेटूया आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.